माझं नाव कृष्णाली विनोद वानखडे. मी आत्ता आठवीची विद्यार्थिनी. मी एक तुम्हाला कविता सादर करून दाखवते. कवितेचे नाव आहे वन्यजीवन संवर्धन. मनुष्यासोबत राहतात कोणीतरी या पृथ्वीवरती, घेरून घेतले त्या जीवांना मनुष्याच्याच अवतीभोवती. चला तर करूया आपण या जीवांसोबत यारी, वन्यजीवन संवर्धन आहे आपली जबाबदारी. निसर्गाने दिली वन्यजीवांना संधी मोठी, जगा मोकळ्या हवेत व मोकळ्या मनासाठी. तर तसे संवर्धनाला वन जंगले सारी, वन्यजीवन संवर्धन आहे आपली जबाबदारी. संकटांना झेपावे कसे हे शिका त्या जीवांपासून, जगतात त्या जगतात त्या जंगलात सर्व प्रकारचा त्रास सोसून. सहन करतात एवढे जेवढे जन्म देताना नारी, वन्यजीवन संवर्धन आहे आपली जबाबदारी. सर्व त्रास झेपून जसे ते त्यांना घडवतात, हेच त्यांनी हेच त्यांचे कार्य मनासा माणसाला काहीतरी नक्कीच शिकवतात. त्यांच्या संवर्धनासाठी करूया आपण काहीतरी बारी बारी, वन्यजीवन संवर्धन आहे आपली जबाबदारी. धन्यवाद.